नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या माहेरच्या यात्रेनिमित्त मी सुवासनी जेवण घातलं त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. यात्रेची सुरुवात देवीचा गोंधळ आणि जागरण करून केली जाते. इथे गोंधळ मांडलेला आहे खाली आणि जागरणासाठी इथे सगळे आलेले आहेत. दिवटीवर तेल घालत आहेत, काहींनी दिवट्या हातावर घेतलेल्या आहेत आणि नाचत आहेत, देवीचा जागर करत आहेत. हातात जेवढा वेळ ह्या दिवट्या पेटलेल्या असतात तेवढा वेळ हे नाचतात आणि नंतर ह्या दिवट्या विझल्यानंतर खाली जी दिवटी पेटवलेली आहे तिथे ह्या अशा नेऊन ठेवतात. ज्यांच्या विझलेल्या आहेत त्या आता ठेवत आहेत, बाकीची मंडळी अशीच नाचत आहेत. इकडे जागरणसाठी इथे गाणी बोलत आहेत देवीची, गोंधळ चालू आहे. तल्लीन होऊन सगळे देवीचा जागरण करत आहेत. रात्री एक दोन वाजेपर्यंत हा गोंधळ चालू असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे ताज्या जत्रा दिवशी आम्ही सकाळीच सहा वाजता पोहोचलेलो होतो. आमच्या वहिनींनी सुवासिनींचं जेवण तयार केलेलं होतं. आम्ही आल्यानंतर थोडीफार मदत केली आणि देवळात जाण्यासाठी आम्ही दहा वाजता निघालेलो होतो. सगळे आम्ही आता मंदिरात जात आहोत. सगळं सुवासिनींचं जेवण घेऊन, सुवासिनी जेवायला घालायच्या होत्या मला, त्याच्यासाठी मी यात्रेला गेले होते. आता इथे सुवासिनीची वाट पाहतोय आम्ही. अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर खूप सुंदर असं आमचं गाव आहे, माझं माहेर. आता वहिनी माझ्या सुवासिनी घेऊन येणार आहेत, त्यांना बोलवायला गेलेल्या होत्या वहिनी, त्यांची वाट पाहत होतो आम्ही. इथे साईबाबा मंदिर आहे. जननी मातेच्या मंदिराच्या थोडंसं पुढे ये साईबाबांचं मंदिर आहे. तिकडेही छान अशी सजावट केलेली होती यात्रेनिमित्त. आणि आता आम्ही पुढे जननी मातेच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत. इकडे सभामंडपातच सगळं साहित्य आम्ही आणलेलं ठेवलेलं आहे आणि हे जननी मातेचं मंदिर. आता आम्ही आतमध्ये देवीची ओटी भरण्यासाठी चाललेलो आहोत. खूप सुंदर आणि प्रशस्त असं मंदिर आहे. आतमध्ये पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. इकडे पालखीही तयार केलेली आहे छबिन्यासाठी रात्रीच्या. आणि सुंदर हे मंदिर, ट्रॉफ्या वगैरे ठेवलेल्या आहेत मुलांनी जिंकलेल्या. आणि हा देवीचा गाभारा आहे, सुंदर असा गाभारा देवीला छान सजवलेली आहे.
हार वगैरे घातलेले आहेत, साडी नेसवलेली आहे, दागदागिने घातलेले आहेत आणि देवीचं रूप खूप सुंदर दिसते. बाजूला गणपतीची मूर्तीही आहे, त्यालाही छान हार वगैरे घातलेले आहेत आणि देवीचं रूप किती सुंदर आणि मनमोहक, देवी आपल्याकडे पाहते आणि बोलते आहे असंच वाटतं. इकडे पालखीही सजवलेली आहे. रात्री छबिना निघणार, इथे देवीला ठेवणार या पालखीत आणि पूर्ण रात्रभर ही पालखी गावातून मिरवणूक निघते ढोल ताशाच्या गजरात. तेही मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. इकडे ओटी भरण्यासाठी आम्ही मंदिरात आलेलो आहोत. आता सुवासिनीही आलेल्या आहेत ओटी भरण्यासाठी. मी हार वगैरे आणलेले, ओटी आणलेली, ते घेऊन आतमध्ये आता गाभाऱ्यात चाललेलो आहोत आम्ही. वहिनीनीही देवीसाठी ओटी आणलेली, त्याही इथे ओटी भरत आहेत आणि मीही इथे ओटी भरत आहे आता देवीची. सगळ्यात आधी मी हार जो आणलेला होता तो दिलेला होता देवीला घालण्यासाठी. हे पहा, हार घातल्यानंतर इथे वेणीही आणलेली तीही मी दिली. हार वेणी देवीला घातल्यानंतर इथे मी देवीला ओटी भरण्यासाठी तयारी करत आहे. इकडे वहिनीही त्यांची ओटी भरत आहेत. त्यांनीही साडी चोळी आणलेली देवीसाठी. आम्ही दोघीही आमच्या दोघींच्या ओट्या भरत आहोत वेगवेगळ्या. हळदी कुंकू वाहून नंतर ही देवीला ओटी अर्पण केली जाते. इकडे माझा मोठा भाऊ दादानेही हार आणलेला होता, देवीला घातला आणि नमस्कार करून इकडे वहिनीने ओटी भरलेली तिकडे आलेले होते नमस्कार करण्यासाठी. आमच्या ओट्या भरून झालेल्या, ज्या सुवासनी घालणार होतो त्यांनीही हळदी कुंकू वाहून देवीला नमस्कार केला. माझ्या मुलाने, मुलींनी, भाचीने सगळ्यांनी आम्ही इथे देवीला नमस्कार केले आणि नंतर नैवेद्य आणलेला तो देवीला दाखवून आम्ही बाहेर गेलो. गाभाऱ्यात खूप गर्दी होत होती, त्याच्यामुळे सगळं पटपट केलं आणि बाहेर येऊन मग नंतर थोडेसे फोटो वगैरे काढले सुवासनीबरोबर. आता इकडे बाहेर आलेलो आहोत आम्ही मंदिराच्या बाहेर. इथे सभामंडप आहे, तिथं तुळशी वृंदावनला नमस्कार करून बसलेलो आहोत. इथे माझ्या मुलांनीही देवीला नारळ वाढवून प्रसाद ठेवलेला होता आणि नंतर आम्ही सुवासनीसाठी जे जेवण आणलेलं होतं ते इथे पाच सुवासनी बसलेले आहेत आणि त्यांना जेवण आम्ही वाढत आहोत.
इकडे माझी भाची आणि वहिनी याही मदत करत आहेत. वहिनीही इथे जेवायला नंतर बसणार होत्या, त्याही सुवासिनी जेवणासाठी होत्या, त्याच्यामुळे अगोदर मदत करत आहेत. सगळ्या स्वयंपाकालाही त्यांनीच मला मदत केली, कारण मी सकाळी पहाटे पोचले होते, तोपर्यंत अर्धा स्वयंपाक वहिनीने आमच्या केलेला होता. नंतर मी थोडाफार मदत केली. आणि नंतर इथे जेवण वाढून झाल्यानंतर हळदी कुंकू वाहून नमस्कार केला. माझ्या मुलांनीही इथे पाच सुवासिनींना नमस्कार केला. खूप सुंदर हे मंदिर आहे. मंदिरातला परिसरही खूप सुंदर आहे. आमच्या सुवासिनी जेवत होत्या इथे, मग बाजूच्या आजूबाजूच्या ज्या सुवासिनी घालायच्या होत्या त्याही जमलेल्या होत्या, त्यांचंही जेवणाची तयारी चालू होती इथे. नंतर नंतर खूप गर्दी होते. आम्ही सगळ्यात पहिले आलेलो, त्याच्यामुळे आमचं थोडंसं निवांत झालं. नंतर खूप गर्दी होते, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात आधी आलेलो. आता जेवण झाल्यानंतर सगळ्यांच्या मी खणा नारळानी ओट्या भरल्या, ज्या सुवासिनी आहेत त्यांच्या. खूप छान असं सुवासिनींचा हा कार्यक्रम पार पडला इथे. आणि नंतर आम्ही घरी जायला निघालो सगळं साहित्य घेऊन. बाकीच्या सुवासिनी आता इथे जेवायला बसलेल्या आहेत, काही येत आहेत. इकडे माझी मैत्रीण भेटली, तीही यात्रेनिमित्त गावी आलेली. नंतर आम्ही घरी येऊन सगळ्यांनी व्यवस्थित असं एकत्र बसून पुरणपोळीचं जेवण केलं. नंतर मुलगा आणि माझा भाचा इथे संध्याकाळीसाठी नारळ सोलत आहेत वाढवण्यासाठी. नारळ फोडले जातात त्यासाठी गावी किसवाले नारळ मिळतात, त्याच्यामुळे ते सोलत आहेत. नंतर सगळं आवरल्यानंतर इथे माझी भाची हातावर मेहंदी काढत आहे दुपारी. माझी बहीण वहिनी सगळ्यांनी आम्ही मग मेहंद्या काढल्या आणि संध्याकाळसाठी तयार होणार होतो थोड्या वेळाने.